शस्त्र शस्त्रास पारंगत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराज धीराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आहे. आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. कृपया थांबू नका.
माझ्या मागे बघू शकतात की किल्ले वगैरे आहे. तर आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी पार्क मैदानाच्या इथे आणि समोर फेस्टिवल भरलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर चला जाऊया आता आपण आतमध्ये आणि बघूया छत्रपती शिवाजी महाराजांचे जे फेस्टिवल आहे म्हणजे काय काय प्रदर्शन भरलेलं आहे, तर तिथे आपण जाऊया. तर इथे खूप गर्दी आहे. आता बघूया किती वेळ लागतोय आपल्याला इथे पोचायला. आणि आपल्याबरोबर विद्या आणि तृप्ती पण आहे. ऋतू हम्म
रिस्पॉन्स तेवढा कडक पाहिजे, होऊन जाऊ द्यायची का? चला, रेडी आहे. सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर या साईडला मुंबईमध्ये काय काय आहे त्याचं हे दिलेलं आहे.
पार्क फेस्टिवलची शान आहे मित्रांनो. असे अनेक कलाकार, सेलिब्रिटीज, दिग्गज लोक आपल्याला इथे येऊन भेट देत असतात, त्यांच्या भावना व्यक्त करत असतात आणि आपल्या सेवेसाठी हे सगळे कलाकार.
ऋतू ये,
अहो दाखलं मला गाडी जरा हळू.
आणि आता आपण ऑर्गन आपलं सोनं.
तर आपण आतमध्ये एंट्री करतोय. ऋतू ते हात, ऋतू हात पकड.
चला तर मग रस्त्याचा भुरका आणि मटणावर ताव मारायला.
खाली बघा तृप्ती, खाली बघ. काय बोलते तुला काढू का कस्तुरी?
हे या सगळ्यात थांब, या साईडला थोडं, तिकडं बाहेर ना काय नाही दिसणार. तृप्ती आणि
बघा बघ हा.
चल.
राज गणपती गजस्वापती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्रास पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हॅलो, चालत राहा, कृपया चालत राहा, थांबू नका. फोटोसाठी लाईन थांबवू नका. आपल्यामुळे बाहेर गर्दी झालेली आहे. कृपया चालत राहा.
तर मधल्या साईडला तर
कृपया आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. चालत राहा, चालत राहा, कृपया चालत राहा, लाईन थांबवू नका, कृपया थांबू नका,
आपण आता मधल्या साईडला आला आणि तुम्ही बघितलं असाल की नाणे जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे चालायचे त्याची आता आपण व्हिडिओ काढलेले आहे. आणि मधल्या साईडला किल्ले केलेले आहे. तर किल्ल्याच्या इकडचा बघूया आपण. तृप्ती, तर माझ्या मागे बघू शकतात की किल्ले वगैरे आहे बनवलेले आहे बघा.
कृपया चालत राहा, लाईन थांबवू नका, कृपया वेळ वाया घालवू नका, चालत राहा. बाहेर शिवभक्तांची गर्दी आहे, आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे.
तर हा सिंधुदुर्ग फोर्ट आहे, किल्ला आहे.
चालत राहा,
भाऊ थांब साईड, हा रा रा रा.
कृपया थांबू नका, चालत राहा, कृपया चालत राहा.
हा किल्ले सिंधुदुर्गाचा आहे.
रनिंगमध्ये रनिंगमध्ये प्रदर्शन पहा. कृपया आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. चालत राहा. फोटोसाठी लाईन थांबवू नका, कृपया वेळ वाया घालवू नका, कृपया चालत राहा.
तर आज रविवार असल्यामुळे आज शेवटचा दिवस आहे आपला. हा, आज खूप गर्दी आहे आणि एवढ्या रशमध्ये आवाज पण येणार नाही तुम्हाला बहुतेक.
फोटो सेल्फीसाठी वेळ वाया घालवू नका.
हा, तर ह्या साईडला पूर्ण गर्दी आहे. ह्या साईडला बघूया आपण व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करा.
या धावणीमध्ये रांग मोडू नका.
खूप गर्दी आहे आपल्या मागे बघा. हा बघा, नंतर मग आपल्याला बाईकवरनं दिसलेला.
साईनाथ दुर्गेजी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या दर्यापती शिवराय या प्रदर्शनीवरील श्री शिवराज्याभिषेक समिती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते.
हाय. या साईडला तलवार आहे.
कृपया रांग मोडू नका, चालत राहा.
राम राम.
आपल्यासाठी अनेक शिवभक्त बाहेर थांबलेले आहेत, कृपया सहकार्य ठेवा, रांग थांबवू नका.
असेल तर लाईन पुढे ढकला.
या साईडला हृदय आहे, पुढच्या साईडला हृदयाला आम्ही दाखवतोय. हृदय बघ ते जवळ जास्त जायचं ना पुढे.
लहान मुलांना देखील काळजी घ्या, चालत राहा. सर्व शिवभक्तांना नम्र विनंती, फोटोसाठी वेळ वाया घालवू नका.
हम्म थांब जरा हळूहळू चल.
शांतपणे प्रदर्शन पहा. बाहेर अनेक शिवभक्त थांबलेले आहेत, त्यांनाही या प्रदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
आणि प्रत्येक जहाजाची इथे नावं दिलेली आहेत.
लाईन तोडू नका, लाईनमधूनच पुढे चालत राहा.
पोर्तुगीज जहाज. तर आपण पटापट दाखवण्याचा प्रयत्न करूया, कारण का खूप गर्दी झाल्यामुळे जास्त थांबवत नाहीये. आणि माझा आवाज क्लिअर येतोय का ते पण नाही माहीत आहे. आणि हृदयाला पण आपल्याला सांभाळायचं आहे. हृदयाला पण आम्ही दाखवायला घेऊन आलेलो आहे, कारण का अशा गोष्टीमध्ये आम्ही हृदयाला घेऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे इथे आम्ही फेस्टिवल होते भरते तिथे आम्ही त्यांना आवर्जून घेऊन जातो. हम्म. पाल ऋतू
प्लीज चालत राहा, चला पुढे प्लीज, लवकर लवकर चला सर, प्लीज चला,
त्यांना दाखवणार ब्रिटिश जहाज आहे बघा.
प्लीज चालत राहा, चला पुढे प्लीज.
विक्रांत बोटचा इथे हे दिलेलं आहे. थांब बाबा.
कृपया सहकार्य करा, लाईन थांबवू नका, चालत राहा. फोटोसाठी वेळ वाया घालवू नका. बाहेर शिवभक्तांची भरपूर गर्दी आहे, आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे.
हा ऋतू दादा हृदया ड्रेस वगैरे बघते आपली. भाऊ बघ काय बघायचंय तुला?
काय बघायचं आहे? ड्रेस, तिला फ्रॉक बघायचे बघायचं, शर्ट टाईप बघायचं नाही. चल मग हळू पुढे चल, बघूया चल. अजून बघूया आपल्या इथे काय काय बघायला भेटते. हा चल त्या साईडला. इथे आहे मोरोपंत पिंगळे. तर प्रत्येकांचे असे फोटो लावले. हंबीरराव मोहिते, हम्म सर्जेराव जेधे, सर्जेराव जेधे इथे. आणि या साईडला मावळा.
एक घर आणि महाराजांची लढाई लढणं उपयोगी करतोय.
एक
काय सांगू तुझ्याच्यातनं मला तुझं
महाराजांच्या लोकांनी काशी निंबाळकर लोकांना उडवून जाऊ होते का?
थांब
कार्ड माझ्याकडे एक चाललं दिसतंय की नाही लक्षात?
थांब, इथे काहीतरी गेम दाखवते, ये ना.
पहिलं कार्ड महत्वाचं. कार्ड बरं कोण आहे बघ माझ्याकडे. ती कोण आहे? उंची पस्तीसशे ऐंशी, three thousand five hundred and eighty.
एक
Four थाउजंडला मी देणार नाही तुला. तुझी हाईट आहे का फोर थाउजंड? तुझी हाईट काय नाव? राजगड. सांग की राजगड. तर तुझी हाईट समजणार ना मी इथून. तुझं ऐतिहासिक महत्व. जोपर्यंत दुर्गाचं नाव सांगत नाही तोपर्यंत मी दुर्ग देणार
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने संकलनामध्ये या
पुढे झालं. आता तू सांग. सर्वात हायएस्ट काय? तू पॅरामीटर चूज कर आधी. दुर्गाचं नाव नाही सांगितलं मी कार्ड घेऊन टाकीन डायरेक्ट. हा, आता सांग काय तुला काय कसलं महत्व सांगतो? Strategic location six point five. अरे जिंकली की. प्रचंड गड आहे माझ्याकडे. स्ट्रॅटेजिक लोकेशन पाच पॉईंट पाच. या बा उंचीमध्ये मी जिंकली असते. बरोबर. भारी, मस्त खेळलीस. असं खेळता खेळता सगळ्या पॉइंट्स सगळ्या दुर्गांबद्दल, एकवीस दुर्ग आहे माहित नसेल. माहित होतं का? वंदनगड, चंदनगड, वज्रगड, व्याघ्रगड. खेळता खेळता हे सगळे गड आणि महाराजांच्या घेतलेले.
तृप्ती काय बघते? हे घेतलेले गेल्या वेळी आपण. हा <laughs> आपण गेल्या वेळी नाही आलेलो तेव्हा काय घेतलेलं? हाच घेतलेला मला वाटतं. स्वराज्य योद्धा आहे. हा घ्या ना. ते बघ गेम बघ काय खेळताय ते बघ.
तीस सेकंदात तोडून बसवलं. त्याच्यामध्ये कुंजरगड, वंदनगड कुठे ते हे तुम्हाला दाखवलंय. अफजलचा आकार मोठा होत गेला आणि लहान होत गेले की मग वाईट वाटायला लागतं, मग अफजलाला मारायला मजा येते.
हा थांब, गेम बघ काय.
ठीक आहे, खेळता खेळता स्वराज्य लढा प्रयागराई पद्धतीने मोठं मोठं लिहितो. पृथ्वीच्या बाजूला एक माध्यम आहे बाळांनो. शिवराय मिरवण्यासाठी नाही, शिवराय रुजवण्यासाठी बनवले.
किती चांगली गोष्टी आहेत. तुमच्या कार्ड गेम बोर्ड गेम सगळे तेवढ्यासाठी बनवलेले सगळ्या काउंटरवरती तुम्हाला दोन्ही गेम ऑटोमॅटिक खेळायला मिळतात.
तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे गेम पण आहे अवेलेबल. हे बघा, आता ते म, ताई सांगतात पण आपल्याकडे माईक नाही.
डन. स्वतःचा लाडका सण त्यासाठी उत्तम
जेव्हा मोरोपंत पिंगळे सापडतील तेव्हा डायरेक्टली हे ओपन करणार. आता तुमच्या
एन्काउंटर अफजल सात आठच राहिलेले आहेत. So if you are interested
चल पुढे बघूया. हम्म, थांब.
हा हजार रुपयाचा आहे, इथे नऊशे रुपयाला देतोय, चारशे रुपयाचे आठ
आता नाही, पहिलं गोदाजी.
हम्म, ते बघ.
आणि पाच सात बोर्ड गेम राहिले, त्यामुळे definitely last time I want to explain, I want to explain it very quickly. ठीक आहे. तुझं नाव काय? निधीश. निधीशचा जन्म झाला, निधीशचं नाव निधीश ठेवलं, निधीश स्कूलला जायला, निधीश इथं आला. तुझ्या आयुष्यातल्या चार घटना त्या क्रमाने ज्या क्रमाने घडल्या होत्या, तशा शिवरा शिवरायांच्या आयुष्यातल्या त्यांच्या जन्मापासून अफजलवधापर्यंतच्या बत्तीस घटना इथे त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने घडल्या होत्या. हा प्रवास तू महाराजांचा मावळा बनून करतो. आई, बाबा, आजी, आजोबा प्रत्येकजण महाराजांचा मावळा बनून खेळतात. आवडत्या रंगाचे पण शिवजन्मापासून खेळायला सुरुवात करायची. आता कॉम्पिटिशन लागली, अफजल संपवायचा आणि स्वराज्याला स्वराज्याचं संपन्न कोण करतोय. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे, फासायचा कडे जिथे घेऊन जाईल त्या मोहिमेत तू आहेस. तानाजींच्या आधी तीन वेळा सिंहगड स्वराज्यात आणला आणला होता बापूजींनी, त्यातला पहिल्यांदा आणला होता इथे. खेळता खेळता इथे आला तर तुझ्याबरोबर बापूजींबरोबर तू पण असा अर्थ होईल. भारी ना. सिंहगड जिंकायला मदत केल्याला बक्षीस मिळायला पाहिजे. स्वराज्याच्या खजिन्यात याला बक्षिसाचे होन मिळतात. विजयी घरांवर मिळणारे पैसे अफजलाला सुभान उठतोय. हा सिंहगड परत द्यायला लागला होता वाडा. अशा ठिकाणी द्यावे लागतात. पैसे द्यायला लागले तर स्वराज्यात किती उतार चढाव आले. सहाशे होऊन गेले ना, मग मग अफजलाचा राग यायला लागतो, मग अफजलाला मारायचं मजा पण येते. ठीक आहे. मग या प्रवासात तुला स्वराज्यासाठी लढलेले खरोखरी सुपर हिरो साथ देतात. म्हणजे let's say Godaji Jagtap हे तुझ्याबरोबर आले, त्याचा अर्थ असेल गोदाजी तुझ्या बरोबर आहे. मग ते कुठे कुठे लढले ते नंबर याच्यावर दिलेले आहेत. पुरंदरचं पहिलं युद्ध गोदाजी नसते तर आपण पहिलंच युद्ध हरलो असतो. ते घडलं होतं इथे. खेळता खेळता तू इथे आले का, बाबा इथे आले, त्यांना हजार वन मिळतील. त्यांना म्हणतं फिफ्टीन वर आलाय गोदाजी आमचे लढले, चला दोनशे मला द्या. योद्धा मिळालाय, योद्ध्याकडनं पैसे मिळायला लागले की योद्धा आवडायला लागतो. मग कुठल्या योद्ध्याचं कुठं कर्तृत्व लक्षात राहायला लागतं. इतिहास का शिकवतात माहिती का शाळांमध्ये? संभाजी महाराज मग टिंबटिंब गडावर झाला कडापाट, परीक्षा झाली की सपाट. कल्पना कर, खेळता खेळता तुम्ही आला संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर, तुम्हाला पाचशे मिळतील. तुमच्या बरोबर आपला छोटा मावळा पुरंदरचं कार्ड नाचवेल, म्हणेल ट्वेंटी फायवर आली, चल पुरंदर मागाय दोनशे मला दे. खेळता खेळता कोणता योद्धा कुठे घडला, कोणत्या दुर्गावर काय घडलं कळत जातं. या प्रत्येक घटना या पुस्तकात समजून सांगितलं. तुझं वय काय?
अकरा.
अ अकरा का नुसतं अकरा? अ अकरा म्हटलं, मला वाटलं अ अकरा काय वेगळा आकडा आहे का? काय वय आहे?
अकरा.
अकरा. इथे आलास का तू सईबाईंशी महाराजांचं लग्न अटेंड करतोय, महाराजांचं लग्नाचं जेवण जेवलाय, चारशे मिळत आहेत निंबाळकरांकडनं. महाराजांचं वय काय होतं? दहा. वर्षभर लेट झालं मॅडम मला लग्नाला. तू करणार आहेस का दहाव्या वर्षी लग्न? करणार होतास का दहाव्या वर्षी लग्न?
एवढ्या मोठ्या राजाला एवढ्या लहानपणी लेकरं का कळलं? सईबाई कोण होत्या, फलटण काय होतं, भूतोजी राजे कोण होते? त्याला एक पॅराग्राफमध्ये गोष्ट दिली. तेवढी गोष्ट वाच, मराठी नाही इंग्रजीमध्ये वाच. आयर्नमॅन स्पायडरमॅनच्या आपल्यामध्ये घडलेल्या योद्ध्यांची माहिती वाच. त्या आजोबांनी इथून दोनशे पासष्ट किलोमीटरवर तुझ्या माझ्यासाठी त्यांचं वय पासष्ट असताना सर्वोच्च बलिदान दिलं. कोण होते Baji Pasalkar? Very few people know about it. खेळता खेळता योद्धे कळतात, दुर्ग कळतात. दहा बारा वेळा अफजलगड सुद्धा इतिहासाच्या मास्तरला इतिहास शिकवतो. असा हा बोर्ड आहे.
तर या साईडला पूर्ण सगळीकडे गेम आहे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि पूर्ण चारही साईडला आहे. म्हणजे जे आपण गेम नॉर्मली खेळतो त्यापेक्षाही खूप सुंदर गेम आहे. आम्ही पण घेतलेली आहे, दोन तीन गेम घेतलेले आहे, म्हणजे ते याचे पझलचे वगैरे. तर बघूया हृदयानंतरला खेळ आपली. तर आता पुढे जाऊन बघूया की आपल्याला अजून काय काय बघायला भेटते. हां, नाही इकडनंच घे, असं जाऊया हळूहळू जाऊया पुढे. चला चल चल, एक साईडने चल, तू पळते मग दिसत नाहीस. नाही, इथे लेडीजसाठी आहे पूर्ण.
शरणागत वत्सल तत्त्वनिधे भवशंकर ते शिख मे शरणं. विदिता न मया विशदैककला न च किंचन काञ्चनमस्ति गुरो द्रुतमेव विदेहि कृपां सहसा. भवशंकर ते शिख मे शरणं. भवशंकर ते शिख मे शरणं. भवशंकर ते शिख मे शरणं.
या साईडला ड्रॉइंग बघूया.
तोटकाष्टक संपूर्णं. Thank you.
नील आमचा शिवाजी हो ना. खूप छान, खूप छान, क्या बात आहे.
यांच्या इथे ड्रॉइंग काढलेलं आहे, हुबेहूब काढलेली आहे तशीच.
अ, थोड्याच वेळात आपण जे रील कॉम्पिटिशन्स आणि फोटोग्राफी कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज केले होते, तर त्याचा निकाल आपण थोड्याच वेळात जाहीर करणार आहोत.
ड्रॉइंग काढली.
गाणं म्हणणार तू? नाही, थांब, आपण त्यांचं गाणं म्हणू.
गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत.
अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार वंदित शास्त्र शास्त्र पारंगत राजनिधीत धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराज की, राजा छत्रपती शिवाजी महाराज की, राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय जय.
भवानी, जय भवानी, जय भवानी.
ह्या साईडला पण काढतात आहे.
आणि ते लगेचच कळणार आहे. तर आपण फोटोग्राफी कॉम्पिटिशन जी काही आयोजित केली होती त्याचे सगळे जे स्पर्धक आहेत, I hope ते इथे उपस्थित असतील, कारण आता मी फोटोग्राफी कॉम्पिटिशन ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्यांचं सगळ्यांचं कौतुकच. तर मी आता या कॉम्पिटिशनचं जे दुसरं पारितोषिक आहे ते जाहीर करते. Photo photography competition.
मी बोलत होतो की तू करणार आहेस का म्हणजे असं, तर नाही बोलते. नाही तर काय काढलं असतं आम्ही. तर ह्या साईडला फोटो वगैरे काढूयात आपण. आणि मागच्या साईडला तुम्ही बघू शकता पतंग आहे आणि ह्या साईडला पण आहे. तर ह्या साईडचे हृदयचे जरा दोन तीन फोटो काढूया आपण.
तर आम्ही पूर्ण जो फेस्टिवल होता तो पूर्ण आपण फिरलेला आहे आणि काय काय ठिकाणी तर लेडीजसाठी म्हणजे कपड्यांसाठी वगैरे बॅग, कपडे, बाकीचे असे मटेरियलसाठी आहे, तर तिथे जास्त का आम्ही आम्ही गेलो नाही. तर जितकं पण आपण होतं तेवढं बहुतेक आपण फिरण्याचा प्रयत्न केला. आज रविवारचा दिवस आणि शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय भाऊ, बाय बाय भाऊ, बाय बाय बाय. अरे झोप आली, बाय बाय कर, बाय बाय बोल, बाय बाय. हां.